श्री दत्त संस्थान श्री क्षेत्र गुंज. सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. शुभ प्रभात, शुभ गुरुवार. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. माऊलींनो, मागच्या महिन्यात श्री दत्त संस्थान श्री क्षेत्र गुंज, तालुका पाथरी, जिल्हा परभणी, महाराष्ट्र, श्री गंगेच्या उत्तर तीरावरील या दत्त मंदिरात दर्शनाचा लाभ झाला. तर श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्री टेंभे स्वामींचा पट्टशिष्य श्रीमंत योगानंद सरस्वती स्वामी महाराज हे गुजरातमधील सुरत जिल्ह्यातील तलंगपूर नावाच्या गावात यांचा जन्म झाला. लहानपणापासूनच ते शिवभक्त होते. जसे जसे योगानंद स्वामी महाराज मोठे मोठे झाले तसे तसे त्यांना वैराग्य जाणवू लागले. लवकरच त्यांनी घरदार सोडून गुरूंच्या शोधात असताना त्यांची भेट वासुदेवानंद सरस्वती स्वामींची त्यांची भेट झाली. कालांतराने वासुदेवानंद स्वामींनी समाधीस्थ होण्यापूर्वी योगानंद स्वामींना संन्यास घेऊन मराठवाड्यात दक्षिण प्रांती जाण्याची आज्ञा केली. तर तेच हे गुंज. या गावी श्री सिद्धेश्वर महादेवाच्या मंदिरात त्यांनी वास्तव्य केले. इथे राहून कित्येक लोकांना अनुग्रह देऊन त्यांनी दत्तभक्तीस लावले. पुढे शके अठराशे पन्नासच्या फाल्गुन वद्य बारा रोजी ते शिवस्वरूपी विलीन झाले. त्यानंतर त्या संस्थानाच्या कारभाराची सूत्रे त्यांचे पट्टशिष्य चिंतामणी महाराज यांच्या हाती आले. त्यांनी संस्थानाची अत्यंत भरभराट करून भव्य स्वरूपात हे संस्थान उभारले. या मंदिराच्या मध्यभागी दत्त महाराजांची मूर्ती आहे. मूर्तीच्या उजव्या बाजूस वासुदेवानंद सरस्वती महाराजांचा मुखवटा आहे. दत्तमूर्तीच्या समोर परमपूज्य चिंतामणी महाराज यांची मूर्ती आहे. पुढे भव्य असा सभामंडप आहे. येथे समोर भक्तगणांसाठी राहण्यासाठी खोल्यांची व्यवस्था आहे. ही वास्तू परमपूज्य छन्नूभाई महाराजांच्या प्रेरणेने तयार झाली आहे. या मंदिराच्या समोरच दक्षिण वाहिनी गंगेचे पात्र आहे. पण आम्ही जेव्हा दत्त महाराजांच्या दर्शनाला गेलो होतो तेव्हा हे गंगेचे पात्र पूर्णपणे कोरडे होते. तर आपल्याला जर गुंज येथे येऊन दत्त महाराजांचे दर्शन घ्यायची इच्छा असेल तर येथे जाण्यासाठी मुंबई ते काचीगुडा रेल्वेच्या मार्गावर मानवत रोड, सेलू किंवा परभणी या ठिकाणावरती उतरून आपण खाजगी वाहनाने गुंजपर्यंत जाता येते. आणि गुंजपासून सगळ्यात जवळचे रेल्वे स्टेशन म्हणजे मानवत हे आहे. ते गुंजपासून सतरा किलोमीटर अंतरावर आहे. त्याचप्रमाणे आपण परभणी किंवा सेलू येथूनही खाजगी वाहन करून गुंज या ठिकाणी येऊन दत्त महाराजांचे दर्शन घेण्याचा आपण लाभ घेऊ शकता. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.